कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनात डॉग शो आणि कॅट शोचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनात solapur शहर आणि इतर भागातील जवळपास 250हून अधिक श्वानप्रेमी हजेरी लावली. Labrador, Doberman, German Shepherd, Caravan, Rottweiler, Siberian husky आणि अनेक जातींचे श्वान येथे पाहायला मिळाले. या प्रदर्शनासाठी सोलापूरकरांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. डॉग शोच्या उद्घाटनावेळेस यात्रेचे कृषी प्रदर्शन समितीचे चेअरमन गुरुराज माळगे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, पंच कमिटीचे सदस्य तम्मा मसरे, प्रकाश बिराजदार, संतोष मिटकरी, शीतल काडादी यांची उपस्थिती होती.
तो नाही नाही त्याच्यात चेक करतात.
आता आपण फॅशन शो करत नाहीये. आता ऑल
वेल मेंटेन डॉग आहे. याची प्रॉपर ग्रूमिंग, क्लिनिंग आणि हा एकमेव डॉग आहे out of all the breeds त्याची टंग ब्लॅक कलरची असते. त्याच्यानंतर French bulldog, exhibit number 341 आणि 342. Doberman exhibit number 467. One Pinscher Indian standards according इंडियामध्ये दोन कलरमध्ये येतात हे, टॅन आणि ब्लॅक कलरमध्ये. थ्रॉटलिंग करवतात त्या डॉगला.